दोनशे माणसं जगायचं मुश्किल आहे. मुख्यमंत्र्यांना घेराव करू, तुरुंगात गेलं तरी पर्वा नाही.
सोलापुरातील सत्तर फूट भाजी मंडईच्या प्रश्नावरून माकप नेते आडम मास्तर संतापले आहेत. आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली. यात त्यांनी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओम्बासे व जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना समक्ष भेटून निवेदन देण्यात आल्याचं सांगितलं. निवेदन देऊन देखील अद्याप यावर तोडगा निघालेला नसल्याचं मास्तर म्हणाले. या प्रश्नावर जर तात्काळ तोडगा निघाला नाही तर आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेराव घालू असा इशारा आडम मास्तर यांनी दिला आहे. बघा काय म्हणाले आडम मास्तर.
चिप्पा मार्केटमध्ये अनेकदा आम्ही प्रयत्न केलं, पण त्या ठिकाणी व्यवहार होत नाही, प्रतिसाद मिळत नाही. आणलेलं भाजीपाला आणि फळ फळावे फेकून द्यावे लागतात, अशी गंभीर परिस्थिती आहे. त्याकरता कालच मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला पत्र पाठवलेलं आहे मेलने, आमच्या शिष्टमंडळाशी भेटून आम्हाला वेळ द्या. नसेल सोलापूरला आलं तर सोलापूरला माझ्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांना घेराव करू. सोलापूरला न येता ते जर पंढरपूरला गेले, कॉम्रेड युसुफ मेजर त्या ठिकाणी जाऊन दोनशे विक्रेत्यांना घेऊन त्या ठिकाणी घेराव करतील. तुरुंगात गेलं तरी पर्वा नाही, आम्हाला जगण्याचा अधिकार द्या, ही आमची ठाव आहे.